पुण्याजवळील सह्याद्रीच्या घनदाट अरण्यात वसलेले भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे पवित्र स्थान आहे. हे भीमा नदीचे उगमस्थान असून त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्यासाठी महादेवाने धारण केलेले हे अवतार स्थान मानले जाते. या प्राचीन मंदिराचा इतिहास, नैसर्गिक स्थान आणि धार्मिक महत्त्व याबद्दलची भीमाशंकर ज्योतिर्लिंगाशी संबंधित महत्त्वाची रहस्य आज आपण जाणणार आहोत. रहस्य नंबर एक, त्रिपुरासूर वध. भगवान शिवानी त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला. त्यानंतर महादेवाने येथे कायमस्वरूपी वास्तव केले असे मानले जाते. रहस्य नंबर दोन, भीमा नदीचे उगमस्थान. हे ठिकाण भीमा नदीचे उगमस्थान आहे, जिथे भगवान शंकर कायमस्वरूपी स्थिरावले आहेत. रहस्य नंबर तीन, डाकिनी क्षेत्र. भीमाशंकरचा परिसर डाकिन्या भीमाशंकरम म्हणून ओळखला जातो, जो महादेवाच्या पौराणिक कथेचा एक भाग आहे. रहस्य नंबर चार, प्राचीन मंदिर आणि वास्तुकला. मंदिराची रचना तेराव्या शतकातील असून ती काळ्या दगडात कोरलेली आहे. रहस्य नंबर पाच, नाना फडणवीसाचा वाटा. मंदिराच्या सभामंडपाची आणि शिखराची दुरुस्ती अठराव्या शतकात नाना फडणवीस यांनी केली. रहस्य नंबर सहा, मोक्षकुंड आणि ज्ञानकुंड. मंदिराजवळ मोक्षकुंड, ज्ञानकुंड अशा ऐतिहासिक कुंड आहेत, जे या ठिकाणाचे धार्मिक महत्त्व वाढवतात. रहस्य नंबर सात, घनदाट अभयारण्य. हे ठिकाण अतिशय दाट जंगलात वसलेले आहे, जिथे मलबार जायंट स्क्विरिल या दुर्मिळ प्रजाती आढळतात. रहस्य नंबर आठ, अद्भुत घंटा. मंदिरात एक मोठी प्राचीन घंटा आहे, ज्यावर कोरीव अक्षरे आहेत. रहस्य नंबर नऊ, दोनशे प्लस पावले. भाविकांना ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी सुमारे दोनशे तीस ते दोनशे पन्नास पायऱ्या चालून जावे लागते. रहस्य नंबर दहा, गणपतीचे दर्शन आवश्यक. भीमाशंकर यात्रेत मुख्य शिवमंदिराच्या दर्शनापूर्वी गणपतीचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते. रहस्य नंबर अकरा, दोन भाग. भीमाशंकरच्या ज्योतिर्लिंगाचे दोन भाग आहेत.
एक जे काळ्या दगडात आहे आणि दुसरे जे थेट नदीच्या रूपाने उगम पावते. हे ठिकाण अध्यात्म आणि निसर्ग सौंदर्याचा एक अद्भुत संगम आहे. मित्रांनो, भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची ही अकरा रहस्य कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. Thank you.